नागपूरच्या पारडी परिसरात सकाळी धडकी भरवणारी घटना घडली आहे. एका बिबट्याने शिवनगर भागातील एका घरात प्रवेश केलाय. स्थानिक नागरिकांनी अचानक बिबट्या पाहताच एकच खळबळ उडाली आहे. भीतीच्या वातावरणात अनेकांनी घराचे दरवाजे, खिडक्या बंद केल्यात, परंतु तोपर्यंत बिबट्यानं काही लोकांवर हल्ला करून त्यांना जखमी केल्याची माहिती समोर आली आहे. नागपूर शहरात गेल्या महिन्याभरात बिबट्याच्या हालचालींची ही तिसरी घटना असून वन्य प्राण्यांच्या वाढत्या शिरकावामुळे नागरिकांमध्ये चिंता वाढते आहे. नागरी वसाहतींमध्ये बिबट्या का येतोय? परिसरात अन्न, पाणी आणि निवाऱ्याच्या मिळकत कमी झाल्यानं वन्यजीव शहराकडे वळत असल्याची चर्चा तज्ज्ञांकडून केली जात आहे. या दरम्यान वनविभागाची टीम तातडीने घटनास्थळी रवाना झाली आहे. परिसर सील करण्यात आला असून रहिवाशांना बाहेर न पडण्याचा सल्ला देण्यात आलाय. वनविभागानं नागरिकांना विनंती केली आहे की गर्दी करू नये, मोबाईलवर व्हिडिओ काढण्याच्या मोहात पडू नये आणि सुरक्षेसाठी सावध राहावं. सध्या बिबट्याला सुरक्षितरित्या पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जखमींना तातडीने रुग्णालयात हलविण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नागपूर शहरातील नागरिकांना सध्या वन विभागाने सावधगिरीचे आवाहन केले आहे.